महाराष्ट्राला कला आणि संस्कृतीचा अत्यंत गौरवशाली वारसा लाभलेला आहे. कला आणि संस्कृतीशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. नाट्य संस्कृतीला अधिक बळकट करण्यासाठी राज्यात पंच्याहत्तर नाट्यगृहे अद्ययावत करण्यात येणार आहेत. यामध्ये बावन्न नाट्यगृहांचे अद्ययावतीकरण करण्यात येणार असून उर्वरित नाट्यगृहे नव्याने उभारण्यात येणार आहेत. ती नाट्यगृहे सर्व सुविधा संपन्न असावीत आणि परिपूर्ण असावीत यासाठी अकरा तज्ज्ञांची समिती स्थापन करण्यात येणार आहे, अशी ही ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. रंगभूमी मध्यवर्ती संघटना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे शंभरावे विभागीय नाट्यसंमेलन महाबळेश्वर येथे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यनगरी या ठिकाणी संपन्न होत आहे. या नाट्यसंमेलनाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी राज्य उत्पादन शुल्क मंत्री तथा पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार मकरंद पाटील, संमेलन अध्यक्ष जब्बार पटेल, माजी संमेलन अध्यक्ष मोहन जोशी, नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रशांत दामले यांनी महाबळेश्वर येथे सध्या बंद स्थितीत असलेले नाट्यगृह सोयी सुविधा उपलब्ध करून पुन्हा सुरू करण्यात यावे असे सांगितले. तसेच उत्तम नाट्यगृहांचे संकल्पना साकारण्यासाठी आचारसंहितेपूर्वी समिती नेमण्यात यावी असेही आवाहन केले. यावेळी नरेश गडेकर, भाऊसाहेब भोईर, अजित भुरे, सतीश लोटके यांच्यासह विविध दिग्गज मान्यवर, कलाकार, नाट्य परिषदेचे पदाधिकारी, रसिक आदी उपस्थित होते.
सर्वप्रथम आपल्या राज्याचे लाडके आणि लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराज देसाई, आपल्या ना
या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलनानं या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे.
पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. महाबळेश्वरमध्ये हे संमेलन होत आहे. येथे वर्षातून एकदा तरी नाट्य महोत्सवासारखा उपक्रम आयोजित करून स्थानिक आणि व्यावसायिक नाटक सादर झालं तर तिथल्या कलाकारांना संधी मिळेल आणि पर्यटनाला देखील चालना मिळेल. त्यामुळे आपण याचा देखील विचार नक्की करावा आणि मराठी भाषा आणि संस्कृतीला बळकटी देणाऱ्या अशा सर्वच उपक्रमांना आपण यशस्वी करूया. आणि म्हणूनच आज आपण राज्याच्या माध्यमातून पंच्याहत्तर नाट्यगृह उभारण्यासाठी नऊ कोटी तेहतीस लाखाचा निधी आपण मंजूर केलेला आहे. त्यामध्ये बावन्न नाट्यगृह आहेत, ते आपण आणखी अपग्रेड करू, चांगली करू आणि नवीन जे आहेत ती अतिशय चांगली करू. त्यामध्ये एक कमिटी आपण स्थापन करू. त्या कमिटीमध्ये आपण अध्यक्ष म्हणून तर असाल, आपल्याला जे कोणी सहकार्य आहेत त्यांनाही आपण त्याच्यामध्ये हे करू की नाट्यगृह बन बनवताना नाट्यगृह अतिशय व्यवस्थित झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे आणि त्यामध्ये आपल्याला कुठली पुढे भविष्यात तक्रार येता कामा नये, यासाठी आपण नक्की प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर मगाशी जब्बार पटेल यांच्या सूचना होती जे आपल्याला ही मराठी रंगभूमी जी आहे हे समृद्ध करायची आहे. खरं म्हणजे महाराष्ट्राला एक सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. महाराष्ट्राने अनेक थोर कलावंत दिले, साहित्यिक दिले, महाराष्ट्राने अनेक आपण नवरत्न दिली आणि महाराष्ट्र आणि आपली संस्कृती परंपरा सगळ्यात आपण आघाडीवर आहोत. आणि म्हणून यासाठी आणखी आपल्याला काय करता येईल आपल्या मराठी नाटकांसाठी, सिनेमांसाठी. आता आपण एक जे फिल्म सिटी आहे मुंबईची, ती देखील आपण अतिशय चांगली करतोय. कुठेही कुणालाही आता बोलावं लागणार नाही आम्हाला इथे अडचण आहे म्हणून, त्याच्या मागे आपण लागलोय. मोठ्या प्रमाणात इंटरनॅशनल लेवलचं ते करतो, त्याच्यामध्ये देखील आपल्याला सहभागी होता येईल. आणि जब्बार पटेल साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक अकरा लोकांची एक कमिटी आपण स्थापन करू आणि या सर्व आपल्या जी काय आपली संस्कृती आहे, आपलं हे कलाक्षेत्र आहे, याच्याशी निगडीत असलेल्या सर्व ज्या काही समस्या आहेत, प्रश्न आहेत आणि महाराष्ट्राला एक प्रगल्भ आणि या सांस्कृतिकदृष्ट्या आपण आघाडीवर आहोत, ते आणखी आपण त्याच्यामध्ये काय भर टाकता येईल या दृष्टीने आपण पूर्ण प्रयत्न करूया.
इथे महाबळेश्वरमध्ये फिरायला नाही, सगळ्या नाट्यकर्मींचं अगदी जवळचं असलेलं हे नाट्यसंमेलन आहे. हे शंभरावं नाट्यसंमेलन आहे, ऐतिहासिक नाट्यसंमेलन आहे. ते आपल्या महाबळेश्वरमध्ये विभागीय नाट्यसंमेलन म्हणून होत आहे. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. हा नाट्यसंमेलनाचा जो घाट घातला आहे तो एक महायज्ञ आहे सगळ्या कलांचा, केवळ नाटकाचाच नाही. त्यामुळे मला असं वाटतं सगळ्या कलांना एकत्र आणणारं हे संमेलन आहे. सगळे कलाकार अवघ्या महाराष्ट्रातून एकत्र येतात आणि मोठ्या दिमाखात हा सोहळा आता साजरा होतोय, आपण महाराष्ट्राभर बघतोच आहे. त्यामुळे आमच्या मनात अनन्यसाधारण महत्त्व आहे या नाट्यसंमेलनाचं. तेव्हा खूप एन्जॉय करतो आम्ही. तुम्हीही टी व्हीवर बघताना, या चॅनलच्या माध्यमातून बघताना नक्कीच एन्जॉय कराल आणि आम्हा कलाकारांवर आजवर जसं प्रेम केलं तसं प्रेम कायम ठेवा. धन्यवाद.